मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भारताच्या 78 वर्षाच्या प्रवासाविषयी. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताने काय कमावलं, काय गमावलं? स्वप्न होतं लोकशाही, विकास, समानतेचं. पण आज प्रश्न आहे, हा प्रवास बदलाचा आहे, यशाचा आहे की अपयशाचा? तुम्ही कमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला काय वाटतं याबाबत. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला या 78 वर्षाच्या भारतीय राजकारणाच्या वाटचालीत डोकावूया. 1947 नंतर गुलामगिरीची साखळी तुटली, पण समोर होती अमाप आव्हानं. फाळणीच्या जखमा, स्वातंत्र्य, निर्वासितांचे प्रश्न, तुटपुंजा अर्थव्यवस्था, निरक्षर जनता. यावेळी नेहरूंचं समाजवादी दृष्टिकोन, राजेंद्र प्रसादांचं संयमी नेतृत्व आणि संविधान सभेचा अद्वितीय प्रयोग यामुळे लोकशाहीची पायाभरणी झाली. 5 वर्षाच्या योजना, भरभक्कम संसद आणि एकाच पक्षाचं वर्चस्व हा होता पहिला टप्पा, तोही स्थिरतेचा. त्यानंतर 1960 ते 70च्या दशकामध्ये देशानं पहिलं युद्ध पाहिलं. त्याचबरोबर आली अन्नटंचाई. हरित क्रांतीची सुरुवात ही याच कालखंडात झालेली. आपत्कालीन कालखंड, इमर्जन्सीचा पहिला प्रयोग जनतेने यावेळी पाहिला आणि जनतेने या प्रयोगाला मोठ्या संख्येनं लाताडलं. यातूनच जनता पार्टीचं सरकार निर्माण झालं आणि हे दाखवतं, जनताने जर ठरवलं तर सत्तेचं सिंहासन उलटवू शकते. इथेच सुरुवात झाली गठबंधन राजकारणाची. प्रादेशिक पक्षांची ताकद वाढली, राष्ट्रीय पक्षांचं वर्चस्व कमी झालं. याच्यानंतरचा कालखंड येतोय तो 1991च्या अर्थव्यवस्थेच्या उदारीकरणाचा, ज्यामध्ये आपण जगाच्या खूपच जवळ आलो. जागतिकीकरण, खाजगीकरण यामुळे भारताची आर्थिक वाटचाल वेगवान झाली. पण याच काळात जातीय समीकरणं, प्रादेशिक भावना, धर्मकारण यांना खतपाणी मिळत गेलं. राजकारण विकासाच्या अजेंड्यावरून हळूहळू धार्मिक आणि ओळखीच्या अजेंड्यावर यायला लागलं. यानंतरचा कालखंड येतोय तो 2004 ते 2014चा. यामध्ये UPA सरकार अस्तित्वात होतं. या UPA सरकारच्या काळात आर्थिक वाढ, तंत्रज्ञान क्रांती, माहिती अधिकार कायदा, पण त्याचबरोबर घोटाळे, भ्रष्टाचारांच्या आरोपांनी विश्वासाला धक्का बसणाऱ्या प्रचंड घटना घडत गेल्या. 2014 नंतर केंद्रात एकपक्षीय बहुमताचं युग परत आलं. निर्णय क्षमता वाढली, पण विरोधकांची जागा लहान होत गेली. सोशल मीडियाचं युग आलं, प्रचारशैली बदलली, पण त्याचवेळी ध्रुवीकरण, ट्रोल संस्कृती, बनावट बातम्या यांनी लोकशाहीचं आरोग्य खालावलं. बदल, हो, बदल तर झालेत. अर्थव्यवस्था ही जगातील 5व्या क्रमांकाची झाली आहे. लोकशाहीमध्ये 90 कोटींपेक्षा जास्त मतदार मतदान करतात, पण हे मतदार आपलं कर्तव्य योग्य पद्धतीने बजावतायत की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. तंत्रज्ञानात आपण अग्रेसर झालो आहे. डिजिटल इंडिया, स्टार्टअप, त्याच्यानंतर वेगवेगळे नवीन नवीन प्रयोग आपल्या भारतामध्ये डिजिटलायझेशनच्या माध्यमातून सुरू झाले आहेत. पण मित्रांनो, बदलत्या या यादीत एक काळी सावलीही आहे, ती म्हणजे भ्रष्टाचाराची. फक्त कपडे बदलले, जात, धर्म आणि भाषेवरून मतं फोडणं ही जुनी युक्ती नव्या पॅकेजिंगमध्ये सुरू आहे. सत्ता मिळवल्यानंतर जनतेचं विसरणं ही परंपरा आजही कायम आहे.
गावात शाळा आहेत पण शिक्षक नाही, रुग्णालये आहेत पण डॉक्टर नाही, रस्ते आहेत पण ते खड्ड्याशिवाय नाही आहेत. 78 वर्षाच्या काळात आपण विकासाची भाषा शिकली, पण नीतिमत्तेची भाषा विसरलो. ही अपयशाची कबुली नाही का? लोकशाहीत जनता ही खरी मालक, पण तीच जर मतदानाच्या दिवशी नोटा, दारू किंवा जातीच्या वचनांनी प्रभावित होत असेल, तर दोष फक्त नेत्यांचा आहे का? आपणच जर चुकीच्या कारणांनी मत देत राहिलो, तर नेत्यांकडून बदलाची अपेक्षा करणं म्हणजे ओल्या लाकडाला आग लावण्यासारखं आहे. म्हणून मित्रांनो, 78 वर्षाच्या भारताच्या प्रवासात राजकारण बदलत आहे, पण त्या बदलासोबत अपयशही वाढत आहे. फरक इतकाच की पूर्वीचं अपयश उघड होतं, आजचं अपयश चमकदार भाषणं, रंगबेरंगी प्रचारात लपलेलं आहे. आपल्याला पुढील 22 वर्षात 100 वर्षाचं स्वातंत्र्य साजरं करताना अभिमानानं सांगायचं असेल, हो, आपण राजकारण फक्त बदललं नाही तर परिपक्व झालं, तर जनतेनं नेत्यांना बदलायचं धाडस दाखवायला हवं. कारण लोकशाहीत सर्वात मोठं अपयश म्हणजे जनतेचं मौन असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून आम्हाला कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.